साईज बघा, एक नंबर साईज आहे, खतरनाक साईज आहे बघा, साईज बघा. हे बघा इथे एक दिसते बोईट आणि पुढे बघाल तर अजून सुद्धा दिसतात. हो बघा पुढे, आणि हे बघा अजून पुढे बघा, हे बघा आणखीन एक बोईट. नमस्कार मंडळी, तर मी सोहेल कोळी, Spedhavi Vlogs मध्ये पुन्हा तुमच्या एका नवीन मासेमारीच्या व्हिडिओ तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. तर मंडळी, आता थंडीचा सीझन चालू झालेला आहे आणि त्यामध्येच मिळणारे गांगुली भरलेले बोईट मासे ते तुम्हाला समुद्र किनारी कसे पकडले जातात ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करेन. थंडीला आता आत्ता सुरुवात झालेली आहे, त्यामुळे जे काय भेटेल ते नक्कीच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न असेल. तर व्हिडिओ न स्किप करता बघा. खास करून बोईट मासे थंडीच्या सीझन मध्ये मिळत असतात, ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. चला तर व्हिडिओ न स्किप करता बघा आणि चॅनल नसेल चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. अशाच प्रकारे नवीन मासेमारीच्या व्हिडिओ घेऊन असतो. चला तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. लागले दिसतात बघा बोईट, इथे सुद्धा आणि बघा पुढे सुद्धा एक आहे.
साईज आहे.
हा हा मोठी साईज आहे.
मोठी साईज आहे. हम्म.
हा बघा मस्त साईज आहे बघा, साईज बघा कसले बोईट आहेत, एक एक मोठे मोठे बोईट बघतात तुम्हाला. हे बघा साईज बघा, कडक साईज आहे. साईज बघा एक नंबर. पुढच्या साईडला एक दिसते बघा, हा बघ याची साईज बघा, एक नंबर साईज आहे, खतरनाक साईज आहे बघा, साईज बघा खतरनाक खतरनाक साईज तुम्हाला बघायला भेटतात. कारण हा जाळीचा मार सुद्धा तीन नंबर मार आहे, तीन नंबर आहे ना, तुम्हाला खतरनाक साईज लागलेली आहे बघा. एक जाळी टाकली होती त्याच्यामध्ये होते ते बघा पाच बोईट दिसतात. साईज बघा एक नंबर साईज आहे.
कडक कडक साईज आहे बघा.
इथे लागलं दिसते एक. आणि बघा पुढे पदरावरच एक लागलं दिसते बघा. मंडळी अजून एक लागलाय पुढे. हे बघा इथे एक दिसते बोईट. आणि पुढे बघाल तर अजून सुद्धा दिसतात. हो बघा पुढे तर सुरुवातच आहे त्यामुळे थोडे कमी लागलेत. आणि हे बघा अजून पुढे बघा, हे बघा आणखीन एक बोईट. जाळीची अशी वाट सुद्धा लागते बघा, असे फांद्या येतात झाडाच्या आणि बघा मला गाडीची सुद्धा वाट लावून टाकते. हे बघा कसला लागला, एक नंबर साईज, चांगला साईजचा लागला बघा. हा बघा पुढे एक दिसते अजून एक. हा बघा हे बघा अजून एक साईज बघा. हे बघा अजून एक पुढे दिसतंय. जाळी पालवली त्याच्यामध्ये होती ते बोईट तुम्हाला दिसतात बघा. लागलेत पण थोडे कमी लागलेत कारण आताच थंडीला सुरुवात झालेली आहे. बघा एक पदार्थ लागलाय आणि पुढे एक आहे बघा. हो बघा, हो बघा इथे एक दिसतंय. हो बघा अजून एक पुढे शिंगाले शिंगाले लागले.
बघा, त्याच्यामध्ये चार ते पाच लागले बोईट. तर मंडळी बघितलं असाल या सीझन मधली पहिली गाबोली भरलेल्या बोईट माशांची मासेमारी तुम्ही या आजच्या बघितलं असाल. चला तर आत्ता सुरुवातच झाली त्यामुळे थोडे कमी आहेत, जसजसे आता थंडी वाढत जाईल त्यानंतर तुम्हाला मोठ्या प्रमाणात गाबोली भरलेल्या अंड्याने भरलेल्या बोईट माशांचा खजाना नक्की तुम्हाला पुढे बघायला भेटेलच. चला तर चॅनल नसेल चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण पुढे धमाकेदार अशा मासेमारी लवकर तुम्हाला बघायला भेटेल आपल्या चॅनलवर. तर आत्ताच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण अशाच प्रकारच्या नवीन मासेमारीच्या व्हिडिओ घेऊन असतो. चला भेटू लवकर पुन्हा एकदा अशाच प्रकारच्या एका नवीन मासेमारीच्या व्हिडिओ. Bye bye.